नक्की वाचा. हुंडा बळी. मीनानो, खर आहे, आजच्या जगात मुलीच्या सुरक्षतेबाबत सर्वच आई वडील चिंतेत असतात. कधी आपल्या लाडाच्या छकुलीला कोणाकडून काही नास तर होत नाही ना, आणि आपली छकली आपल्यापासून काही लपवत तर नाही ना, याची काळजी प्रत्येक आई आणि वडील नित्य करत असतो, हे खरं आहे. म्हणून माझी ही पोस्ट त्या सर्व आई वडिलांना समर्पित करतो आहे. आलेली पोर अन बापाच्या जीवाला घोर ही म्हण मराठीत प्रचलित आहे. एकदा मुलगी वयात आली की एखादं चांगलं स्थळ पाहून तिचं लग्न लावून दिलं की बाप जबाबदारीच्या ओझ्यातून मोकळा, अशी मानसिकता आपल्या समाजामध्ये आहे. वरपक्षाकडून केल्या जाणाऱ्या अवास्तव अपेक्षा आणि मोठा हुंडा देण्याचं कबूल करत बाप आपल्या लेकीचं लग्न लावून देतो. मात्र हे लग्न जमवताना हुंडा म्हणून ठरलेली रक्कम देता न आल्यानं मुलीला सासरी जाचाला सामोरं जावं लागतं. वरपक्षाच्या अपेक्षाही मग वाढत जातात. कुठं नवीन व्यवसाय सुरू करायचा, नवी नोकरी शोधायची, घर घ्यायचंय, गाडी घ्यायची म्हणून माहेरच्यांकडून पैसे आण असे म्हणत आजही मुलींना सासरी जाच सहन करावा लागतात. कौटुंबिक हिंसाचार आणि हुंडाबळी रोखण्यासाठी कितीही कठोर कायदे केले तरी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे मुलगी म्हणजे बापाच्या जीवाला घोर ही आपली मानसिकता बदलत नाही. अस खरंच चित्र दिसून येत. अनेक घटना घडल्या आहेत आजवर, त्यांना शिक्षा होईल वगैरे कायदेशीर भाग आहे. पण आपल्या सुरेख आनंदी आयुष्याची स्वप्न पाहणाऱ्या अनेक तरुणीचा बळी हा हुंडा नावाच्या व्यवस्थेच्या प्रकारानं घेतला आहे. त्याच काय, किती लोक सुधारले आजवर. खरं तर हुंडाबळी जाणं ही आपल्या समाजव्यवस्थेतील नवी घटना नाही, तर तो या व्यवस्थेचा भाग बनला आहे. आज ही आपल्या समाजात रूढी परंपरांचा पगडा अजूनही आपल्यावर आजही खोलवर आहे अस दिसून येत. राहणीमानात आधुनिकता आली असली तरी जुनाट परंपरा अन त्यातही सोयीस्कर परंपरा आजही आपण सोडायला तयार नाही आहोत. पण माझ्या मते लग्न ठरवताना बाजारात जाऊन आपल्याला आवडलेल्या वस्तूची आपण बोली लावतो, तशीच मुलीची बोली लावली जाते. यातून समोरच्यांच्या मागण्या शेवटापर्यंत वाढतच जाणाऱ्या असतात अन त्या पूर्ण करताना मात्र मुलीचा बाप कोलमडून जातो. बरं, इतकं करूनही मुलगी सुखात राहील याची खात्री नसते. पण जेव्हा वयात आलेली पोर अन बापाच्या जीवाला घोर ही आमची मानसिकता बदलेल तेव्हाच ते शक्य होईल. मी अनिकेत वाघमारे या विषयावर खूप मोठा विद्वान नाही आणि हो वयाने खूप मोठाही नाही, पण समाजात ही समस्या खूप त्रासदायक ठरती आहे.
म्हणून एक छोटा प्रयत्न करतो आहे. मित्रांनो, मी लिहिलेला लेख आवडलाच असेल ही आशा ठेवतो आणि आता तरी थोडा विचार करा. शेवटी एकच म्हणेल मित्रांनो, ज्याच जळत ना त्यालाच कळत. लेखक अनिकेत वाघमारे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.